Prajakta Hanamghar. शेजारी शेजारी पक्के शेजारी, फू बाई फू आणि comadychi जीएसटी या कार्यक्रमांमुळे घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे प्राजक्ता हनमघर. प्राजक्ताच्या विनोदी अंदाजाने आणि अनोख्या अभिनय कौशल्याने तिने प्रेक्षकांचं खूप manoranjan केलं. विनोदाचं टायमिंग, अफलातून संवाद कौशल्य आणि अभिनयशैली या गोष्टींमुळे प्राजक्ता हनमघर कायम चर्चेत असते. प्राजक्ताचा जन्म तेवीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी झालेला आहे. Eka Lagnachi Dusri Goshta यातील सोनियामुळे ती प्रसिद्ध आहे. प्राजक्ताचा जन्म आणि संगोपन मुंबईतच झालं. तिचं शिक्षण दादरच्या शारदाश्रम विद्यामंदिरात झालं. त्यानंतर तिने महाविद्यालयीन शिक्षण माटुंगा येथे रुईया महाविद्यालयातून पूर्ण केलं. comadychi bulet train मध्ये प्राजक्ता आणि योगेश शिरसाट यांची जोडी प्रेक्षकांच्या खूप पसंतीस पडली होती. दोन हजार सतरामध्ये रजत ढाळेसोबत प्राजक्ताने लग्न केलं होतं. रजत मूळचा धुळ्याचा असून सध्याच्या घडीला पुण्यात एका प्रतिष्ठित कॉर्पोरेट कंपनीत जॉबला आहे. Eka Lagnachi Dusri Goshta या मालिकेतील प्राजक्ताची भूमिका विशेष गाजली. नऊवारी साडीपासून ते अगदी सर्वसामान्य महिलेच्या भूमिकेतही ती प्रभावीपणे आपली कला सादर करते. दुसऱ्यांदा लॉकडाऊन लागलं त्या दिवसांपर्यंत मी काम करत होते. या दरम्यान मी प्रेग्नंट असल्याचं समजलं. त्यामुळे मला पहिले दोन तीन महिने छान आराम मिळाला. दुसऱ्यांदा लॉकडाऊन लागलं त्या दिवसापर्यंत मी काम करत होते. मात्र चौथ्या महिन्यात मी हवा हवाई चित्रपटात भूमिका साकारली. प्रेग्नंट असताना चित्रपटात काम करणं हा माझ्यासाठी खूप वेगळा अनुभव होता आणि तो आता कायम लक्षात राहील. कारण मी असं म्हणेन की माझ्या मुलीचा त्या चित्रपटातून डेब्यू झाला आहे. आम्हाला बाळ हवं होतं आणि आम्हाला पाहिजे त्यावेळी मी प्रेग्नंट होते. त्यामुळे आम्ही खूप खुश होतो. आपल्याला हव्या असलेल्या गोष्टी आपल्या आयुष्यात आल्या तर आपण छान स्वीकारतो. तसंच आमचं झालं. त्यामुळे नंतर काम थांबवावं लागलं किंवा ब्रेक घ्यावा लागला या कुठल्याच गोष्टीचं मला काही वाटत नाही आणि मला कधी ती तडजोड वाटली नाही. त्या काळात मला खूप चित्रपट पाहता आले, वाचन करता आलं. लॉकडाऊनमुळे बाहेर जाणं खूप कमी होत होतं. मात्र खूप लोकांच्या भेटीगाठी घरी होत होत्या. त्यामुळे तो काळ खूप छान आणि आनंददायी गेला. मी कधीही आई झाले तरी करिअरमध्ये छोटासा थांबा येणार हे मला आधीपासून माहीत होतं. त्यामुळे ते तुम्ही स्वीकारता कसं हे खूप महत्त्वाचं असतं. मला पाहिजे तेव्हा मी प्रेग्नंट असल्याने तो ब्रेक मी खूप छान पद्धतीनं स्वीकारला. विशेष म्हणजे पुन्हा केव्हा काम सुरू करायचं याबाबत मी काहीच प्लॅनिंग केलं नव्हतं. कारण तो वेळ बाळाला देऊन मला आईपणाचं सुख अनुभवायचं होतं. पहिलं वर्ष सर्वच आईंसाठी खूप महत्त्वाचं असतं. कारण शारीरिक, मानसिक अशा अनंत पातळ्यांवर बदल झालेले असतात आणि त्या बदलांना ग्रेसफुली आपल्याला सामोरं जायचं असतं. इतकंच आपल्या हातात असतं. त्यामुळे पहिल्या वर्षभरात ॲडजस्टमेंट होत होत्या. पहिले चार महिने माझी मुलगी अजिबात झोपत नव्हती. त्यामुळे तो दिवस म्हणजे माझ्यासाठी रोलर कोस्टर राईडच होती. रात्रभर आम्ही तिला आळीपाळीने मांडीवर घेऊन झोपायचो. त्यातच तिला लाईट हवा असायचा. ती सेटल होईपर्यंत वर्ष गेलं. त्यामुळे पहिल्या वर्षांचे सर्व अनुभव खूप धमाल होते. प्रत्येक महिन्याला तिच्या जन्मतारखेनुसार मी तिला छान कपडे घालून नटवून फोटो काढायचे. आम्ही सगळ्यांनी तिला प्रचंड वेळ दिला. रावी नऊ महिन्यांची असताना मी फू बाई फू सुरू केलं. तीन महिन्यांचा प्रोजेक्ट असल्याने मी तो स्वीकारला होता.
दर आठवड्याला मी, रावी, माझा नवरा, माझी आई मुंबईला प्रवास करायचो. लवकर चित्रीकरण संपवायचो. दुसऱ्या दिवशी मुंबईहून पुण्याकडे येण्यासाठी पहाटेच निघत असू. त्यामुळे तिचा प्रवास छान व्हायचा. शूटिंग सुरू असताना दिवसभर मध्ये मध्ये येऊन मी तिला भेटून जात असे. ते कायमच माझ्या आठवणीत राहील. आई झाल्यानंतर करिअरकडे बघण्याचा माझा दृष्टिकोन बदलला नाही. मात्र मी कुठलाही प्रोजेक्ट घेताना रावीचा विचार करते. कारण आई झालेल्या सर्वच महिलांच्या बाबतीत ते होतच असतं. कारण आपण कामात असताना मुलांचं कसं मॅनेज होणार हे सगळं पाहावं लागतं आणि त्यानुसार प्रोजेक्ट घ्यावा लागतो. वारंवार काम मी घेत नाही. कारण काही काळ काम व जास्तीत जास्त वेळ तिला कसा देता येईल याकडे मी लक्ष देते. घरात इतर माणसं असतात, पण आमच्या दोघांपैकी एकजण तिच्याजवळ असतोच. मला माझ्या कुटुंबाचा खूप पाठिंबा असल्याने काहीही अडचण येत नाही. मूल झाल्यानंतर नवरा बायको या नात्याकडे थोडंसं दुर्लक्ष होतं, पण ते तुम्हाला परत जुळवून आणावं लागतं. प्राजक्ता म्हणते, मला वाचायला फार आवडतं. आपल्या जीवनात आपण जितक्या सहजतेने श्वास घेतो तितकंच वाचन माझ्यासाठी सहज आहे. वाचनाबरोबरच संगीत ऐकणं, स्वयंपाक आणि भटकंती हे सुद्धा माझे छंद आहेत. पण वाचन हा छंद म्हणण्यापेक्षा माझ्या आयुष्याचा एक भाग आहे. काम करत असो किंवा नसो, पुस्तक माझ्यासोबत कायम असतं. माझ्या वडिलांनी फार लहानपणापासून मला पुस्तकं वाचायची सवय लावली. सुट्टी लागायची त्यावेळी बाबा माझ्यासाठी प्रवासाच्या बॅगा असतात तशा बॅगा भरून पुस्तक घेऊन यायचे आणि मला ती पुस्तकं कधी वाचून संपवते असं व्हायचं. मी त्यावेळी लहान होते, त्यामुळे अर्थात मी त्या वयात साजेसं असं बालसाहित्य वाचायचे. मला ते साहित्य कधी बोर झालं नाही. उलट वाचनाची आवड वाढली. मी शूटिंग करत असले, फिरायला गेले तरी माझ्याकडे पुस्तकं असतात. शूटिंगमध्ये वेळ मिळाला तर मी पुस्तक वाचते. पुस्तकांमुळे माणूस बहुश्रुत होतो. आपल्याला खूप साऱ्या गोष्टी स्वतः न अनुभवताही पुस्तकाच्या मदतीने समजू शकतात. मी सर्व प्रकारची पुस्तकं वाचते. आपण काय वाचावं आणि काय वाचू नये हे सांगण्यासाठी काही माणसं आपल्या आयुष्यात लागतात. तसे ज्येष्ठ साहित्यिक महावीर जोंधळे हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. माझ्या वाचन प्रवासात त्यांचंही स्थान महत्त्वाचं आहे. मंगळवेढा येथून शब्दशिवार नावाचा एक दिवाळी अंक प्रसिद्ध होतो. इंद्रजित घोले त्याचे संपादक आहेत. त्या अंकाची गेल्या अनेक वर्षापासून मी सहसंपादिका आहे. त्यामुळे त्या अंकातल्या अनेक लेखांचं वाचन करण्याची संधी मला मिळते. महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरची पुस्तके मी सतत वाचत असते आणि त्यांचे विचार मला कायम जवळचे वाटतात. जे छंद तुमच्या ज्ञानामध्ये भर घालतील, तुम्हाला शांत करतील, आनंद देतील, ते छंद माणसानं स्वीकारायला काही हरकत नाही. ज्ञानात भर पाडणारा आनंद अर्थात दीर्घकाळ टिकणारा असतो. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात मनशांती ही अतिशय दुर्मिळ गोष्ट झाली आहे. मात्र वाचनासारखे छंद तुम्ही जोपासले तर तुमचं मानसिक, बौद्धिक, सामाजिक, नैतिक असं सर्वंकष आरोग्य निरोगी राहील.